तर मित्रांनो, 2026 मध्ये कांदा पिकामध्ये पहिली फवारणी घेत असताना कोणकोणतं बुरशीनाशक, कोणकोणतं टॉनिक आणि त्याचबरोबर कोणकोणतं कीटकनाशक वापरावं याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, कांदा पिकामध्ये पहिली फवारणी ही अत्यंत महत्त्वाची फवारणी असते, कारण की मित्रांनो, त्यामध्ये प्रायमरी स्टेजला वाढ असेल, त्याचबरोबर कांदा पिकामध्ये पातीचा जबरदस्त फुटवा होण्याकरिता पहिली फवारणी करणं गरजेचं आहे. कारण की मित्रांनो, पातीचा जेवढं जास्त प्रमाणामध्ये फुटवा होणार आहे तेवढ्याच येणाऱ्या काळामध्ये मान जाड होणार आहे, त्याचबरोबर कांद्याच्या कंदाची साईज देखील वाढणार आहे. त्यामुळे मित्रांनो, प्रायमरी स्टेजला पहिली फवारणी ही लवकरात लवकर करणं गरजेचं आहे. साधारणतः मित्रांनो, तणनाशकाचा स्प्रे झाल्यानंतर 7-8 दिवसामध्ये तुम्हाला पहिली फवारणी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. तर त्यामध्ये मित्रांनो, पहिली फवारणी करत असताना त्यामध्ये तुम्हाला एक टॉनिक, एक बुरशीनाशक, त्याचबरोबर एक कीटकनाशकाचा देखील तुम्हाला याच्यामध्ये वापर करायचा आहे. कारण की मित्रांनो, प्रायमरी स्टेजला कांदा या पिकामध्ये आता सध्या थंडी वगैरे किंवा ढगाळ वातावरण देखील आहे. या वातावरणामध्ये थ्रिप्सचं मोठ्या प्रमाणात प्रमाण हे वाढत असतं. थ्रिप्स कंट्रोल करण्याकरिता कीटकनाशक आणि प्रायमरी स्टेजला एक प्रिव्हेंटिव्ह बुरशीनाशकाचा वापर करणं गरजेचं असतं. तर त्यामध्ये मित्रांनो, बुरशीनाशकाचा जर विचार केला तर प्रायमरी स्टेजचं जबरदस्त चांगल्या प्रकारे कमीत कमी खर्चामध्ये, त्याचबरोबर स्वस्तात मस्त आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट देणारं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे मित्रांनो, UPL कंपनीचं साप बुरशीनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. तर मित्रांनो, साप बुरशीनाशकाचा वापर करत असताना प्रति 20 लिटरच्या पाटपंपसाठी तुम्ही 35 ते 40 ग्रॅमपर्यंत साप बुरशीनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्यासोबतच मित्रांनो, कीटकनाशकाचा वापर करत असताना थ्रिप्स कंट्रोल करण्याकरिता त्याच्यामध्ये तुम्ही एकतर अलिका देखील कीटकनाशक वापर करू शकता. त्याशिवाय मित्रांनो, प्रोफेनोफॉस असेल, सायपरमेथ्रिनचं जे कॉम्बिनेशन आहे त्याच्यामध्ये पोलिट्रिन वगैरे असेल, याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. त्यासोबतच मित्रांनो, जे डेसिस 100 नावाने जे कीटकनाशक येतं त्याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. साधारणतः या तिघांपैकी कुठल्याही एका कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. जर मित्रांनो, तुम्हाला अलिका कीटकनाशकाचा वापर करायचा असेल तर प्रति 20 लिटर पाटपंपसाठी 20 ml पर्यंत तुम्हाला अलिका या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. जर मित्रांनो, तुम्ही याऐवजी जर डेसिस 100चा जर वापर करत असाल तर 1 ते 1.5 ml प्रति लिटर पाण्यासाठीच, म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 20 लिटरच्या पाटपंपसाठी 25 ते 30 ml पर्यंत तुम्ही डेसिस 100 या कीटकनाशकाचा वापर करू शकतात. याचा देखील चांगल्या प्रकारे थ्रिप्स मावावर चांगल्या प्रकारे रिझल्ट हा तुम्हाला भेटणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, कांदा पिकामध्ये कांद्याच्या जबरदस्त फुटव्यासाठी म्हणजेच पातीची संख्या वाढविण्यासाठी, त्याचबरोबर त्यांची जी उंची आहे उंची वाढवण्यासाठी देखील तुम्हाला याच्यामध्ये NPK खताचा वापर करायचा आहे. जे 100% वॉटर सोल्युबल खतामध्ये येणार आहे त्याचा तुम्हाला वापर करायचा आहे. 100% वॉटर सोल्युबल जर खताचा तुम्ही वापर केला तर स्प्रेसाठी तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकतात. याच्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला ICLची जी नामांकित ग्रेड आहे त्याच्यामध्ये 11-36-24 याचा देखील तुम्हाला वापर करायचा आहे. याचा वापर करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 20 लिटरच्या पाटपंपसाठी 100 ग्रॅमपर्यंत तुम्हाला 11-36-24 या खताचा वापर करायचा आहे. मित्रांनो, 11-36-24च वापरलं पाहिजे असा काही नियम नाही. ICLची जी ग्रेड आहे ती अत्यंत महाग आहे. याऐवजी तुम्ही 12-61-0 म्हणजे NPK खतामध्ये 12-61-0 हे जे खत आहे याचा देखील तुम्ही स्प्रेसाठी वापर करू शकतात.
1261 0 याचा देखील जबरदस्त कांदा पिकामध्ये पातीचा फुटवा असेल, त्याचबरोबर उंचीवाढीसाठी चांगल्या प्रकारे रिझल्ट हा भेटत असतो. त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. त्याचं देखील सेम प्रमाण आहे. 20 लिटरच्या पाटपंपसाठी 100 ग्रॅमपर्यंत तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. चांगल्या प्रकारे रिझल्ट हा तुम्हाला भेटणार आहे. एकंदर मित्रांनो, या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका वगैरे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. तुम्हाला 100% उत्तर हे दिलं जाईल.